तो तुबा सोता आता होतो माता फिशर माता का तो कोणता मधो आहे देखो तो चिंला हम सो तोबा सो हल्ला कुठाय हम तोबा सो हल्ला आलो तो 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 आता आता कमान होत आहे 6000 महतो बोला अबरा अबरा ना जुगत नाही तो जेली बिस्ते कमान होत मला टेस्ट तू 2 किलो मजा हं 2 किलो मजा 2 किलो मजा आजला मला 2 किलो

ハッタフルセーカーティングハスキーカーーコンフィールドフィールド。フィールド。ールド。フィールド。フィールド。フィールド。フィーす